अंगणवाडी सेविकांसाठी महिला व बालविकास विभाग आदिती तटकरे यांच्याकडून आली मोठी गुड न्यूज. अखेर सरकारकडून अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी मोठी आनंदाची बातमी. अखेर मागण्या मान्य, लाभ मिळण्यालाही सुरुवात. 14 फेब्रुवारी महायुती सरकारने शब्द पाळला. अंगणवाडी मोठी लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महिलांसाठी लाडकी बहीण योजनेपेक्षा महत्त्वाची बातमी, तटकरेंचा विभाग देणार कायमचा रोजगार. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिला आणि बालविकास विभागात राज्यात चर्चेत आला. या योजनेवर आता सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढले. मोफत पैसे वाटपाच्या योजनामुळे लोकांना परजीवी करण्याचे आहे का, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली आहे. तसेच अनेक स्वाभिमानी महिलांनी आम्हाला तुमचे 1,500 रुपये नको, आमच्या हाताला हक्काचे काम द्या अशी मागणी केली होती. अशा स्वाभिमानी भगिनींसाठी महिला आणि बालविकास विभागाने मेगा भरतीची घोषणा केली आहे. महिला व बालविकास विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या विभागात 18,882 पदाची भरती होणार आहे. या विभागातील विविध रिक्त पदाची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी महाराष्ट्र शासनाने 70,000 पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका 5639 तर अंगणवाडी मदतनीस 13,243, एकूण 18,882 पदाची भरती होणार आहे. मुख्य सेविका पदासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं राबवण्याबाबत खबरदारी घेण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बालन्याय महामंडळातील रिक्त पदाचीही भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यामुळे महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनाचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. महिला व बालविकास विभागात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. इच्छुक आणि अपात्र उमेदवारांसाठी ही मोठी संधी आहे, कारण 18,882 पदाची भरती या महिला आणि बालविकास विभागात होणार आहे. अद्याप विभागांना याबाबत कोणतीही तारीख निश्चित केलेली नाही. या संदर्भातील भरती प्रक्रियेचे संपूर्ण वेळापत्रक लवकरच जाहीर होणार असल्याचेही सांगण्यात येत आहे.